हाय, हॅलो, नमस्कार, मी पर्णिका. आज मी आली आहे लालबाग येथील G W Khamkar मसाले येथे, जो आहे ग्राहकांचा सगळ्यात आवडता ब्रँड. चला तर मग पाहूया ग्राहक त्यांच्याबद्दल काय बोलतायत ते. तुम्ही कुठून आलात?
साईन धारावी.
जोगेश्वरी.
जुन्नरहून, पुणा.
दादर हिंदमाता.
अंबरनाथवरून आलोय.
लालबागमध्ये एवढे सारे मसाले आहेत, मग G W Khamkar मसालाच का?
त्यांची चव छान असते, त्यांची सर्व्हिस चांगली आहे, त्यांची टेस्ट चांगली आहे. आम्ही घेतो आणि बनवतो पण इकडे.
कारण ते ते व्यवस्थित बनवतात, म्हणजे कशाची किटकिट नाही, झंझट नाही, जे टेन्शन नाही.
या मसाल्यांचे हे मसाले चांगले टिकाऊ असतात आणि वर्षभर टिकतात.
ॲक्च्युली एकतर क्वालिटीसाठी, प्लस इथली स्वच्छता आणि ते आमच्या समोर बनवतात, म्हणजे जे भाजण्याचं काम आहे ते आमच्या समोर केलं जातं, प्लस जे मोजतात सगळे मसाले ते पण आमच्या समोर सगळं वेट केलं जातं. त्याच्यामुळे ही सगळी आम्हाला गॅरंटी असते की इथे आमच्या सगळं डोळ्यासमोर होत असतं, म्हणून आम्ही इकडे येतो.
जर तुम्हाला सुद्धा ग्राहकाच्या या आवडत्या ब्रँडला व्हिजिट करायचं असेल तर चिंचपोकळी, कॉटन ग्रीन आणि लोअर परेल या स्टेशनवरून तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. G W Khamkar मसाले, शॉप नंबर तीन.